विहारातलं, त्यामुळे ते ठामपणानं तुझ्यासाठीच आहे. मला तुझं नाव माहीत नाही एवढीच एक गोष्ट आहे. दुसरं कौतुक कशासाठी तुमचं? दुसरं कौतुक कशासाठी की तुम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन हे काम करताय. आणि आज असं बघितलं स्टेजवरती सगळ्या महिलाच आहेत. आणि मला असं कळालं की गेली आठ वर्ष सातत्यानं तुम्ही असं काम करताय. महिला स्टेजवरती असतात, ज्या काम करणाऱ्या महिला आहेत त्या बहुतेक खालीच बसलेल्या असतात, पाहुणे मंडळी फक्त वरती बसलेली असती, त्यांना ती संधी दिली जाते. ही गोष्ट सुद्धा मला असं वाटतं की तुमचं कौतुक करण्यासाठी महत्त्वाची आहे. कारण बऱ्याचदा महिलांनी जरी काम केलं तरी सुद्धा खुर्च्या बळकवायचा मान बहुतेक करून त्या टीमला दिलेला असतो आणि ती टीम पटकन येऊन बसलेली पण असते. पण ते मात्र तुम्ही कटाक्षानं टाळलेलं आहे. ही गोष्ट खरंच कौतुकास्पद आहे, अनुकरणीय आहे. संपूर्ण महाराष्ट्रानं याचं अनुकरण करावं इतकी चांगली आहे. पण म्हणून तुमच्याकडे या कार्यक्रमाला पुरुष नाहीत असं आहे का? पुरुष आहेतच बसलेले, मागं बसलेले आहेत. कदाचित तुमचं बळ जरा जास्त आहे आज, बहुसंख्याक तुम्ही असल्यामुळे आणि ते अल्पसंख्येमध्ये असल्यामुळे मागे बसलेले असतात. नाहीतर बऱ्याचदा असं होतं की वाटणी सुद्धा करून घेतलेली असती. डावी बाजू बघा, डावी बाजू प्रामुख्यानं बायकांना दिलेली असते, कारण डावं म्हणजे जरासं कमी मांडलं जातं आणि बायकाही स्वखुशीनं डावीकडे बसलेले असतात आणि पुरुष उजव्या बाजूला सगळे पहिल्या लाईनीपासून बसलेले असतात. आज मात्र ते शेवटी बसलेले आहेत, हेही त्यांचं मोठेपण आहे. आपल्या बरोबरचे सहकारी जे आहेत, कारण बऱ्याच जण तुमच्यापैकी कुणाचे तरी तिथे भाऊ असतील, पतिदेव असतील, मित्र असतील, अनेक लोक असतील, ते मागं बसलेत, हे त्यांचंही मोठेपण आहे. कारण समाज बदलायचा असेल तर एकट्या स्त्रीनं ठरवलं की आपण बदलूया आणि जरा चांगला समाज घडवूया, तर सगळ्या बायकांना ते शक्य नाहीये. आणि पुरुषांनी ठरवलं आम्ही फक्त पुरुष पुरुष एकत्र येतो आणि मग काय करतो, समाज जरा चांगला घडवतो, तर फक्त पुरुषांना पण ते शक्य नाहीये. स्त्री आणि पुरुषांनी मिळूनच समाज घडतो आणि चांगला समाज घडवण्यासाठी हातात हात घालून काम करावं लागतं. पण कधीतरी एखाद्याला श्रेय जरा जास्त द्यावं, ज्यानं जास्त काम केलंय त्याला, आणि आपण पाठीमागं राहावं आणि पाठीमागं कौतुकाची थाप द्यावी. अशा अनुषंगानं सगळे पुरुष जे सहकारी मागे आहेत तेही तेवढेच पात्र आहेत चांगल्या गोष्टीसाठी. आणि म्हणून या दोन गोष्टींसाठी मला जाणीवपूर्वक तुमचं कौतुक करावंसं वाटतं. गेली आठ वर्ष हा कार्यक्रम तुम्ही करताय. खरं म्हणजे एखादी संस्था आठ वर्ष सतत काम करते हे त्या संस्थेचं मोठेपण, वेगळेपण, वैशिष्ट्य असतं. या आठावरती अजून कितीतरी शून्य यावीत इतक्या वर्षापर्यंत हा कार्यक्रम तुम्ही राबवत ठेवावा. तुमच्यानंतर मगाशी समताताई म्हणताना असं म्हणाल्या, प्रास्ताविक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलं. त्या असं म्हणाल्या की आम्ही हे सगळं कशासाठी करतोय, आम्ही तर शहाण्या झालेल्याच आहोत, म्हणजे शिकलेले आहेत त्या शहाण्या झालेल्या आहेत, बाहेर पडल्यात त्या शहाण्या झालेल्या आहेत, स्टेजवर येऊन बोलतायत त्या शहाण्या झालेल्या आहेत. पण अजून माझ्याबरोबरच्या अनेक जणी अशा आहेत की त्यांना इथंपर्यंत मला आणायचं आहे. मी आली आहे स्टेजवर, पण अजून खूप जणी तिथे बसलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे, पण अजून त्यांच्यामध्ये तेवढं काय नाही आहे, बळ नाही आहे. ते बळ तिला द्यायचं आहे आणि ते बळ देण्यासाठी म्हणून आमचं हे मुक्तीपर्व, महिला मुक्तीपर्व काम करते असं त्यांनी सांगितलं. ही सुद्धा माझ्या दृष्टीनं महिलांची चळवळ चालवत असल्यानं, चळवळीत काम करत असल्यानं माझ्या दृष्टीनं तीही अतिशय महत्त्वाची आणि अभिनंदनाची तुमच्यासाठीची गोष्ट आहे असं मला वाटतं. मगाशी ते असं म्हणाल्या की जुन्यांचं मार्गदर्शन तर घेतोच आम्ही, कारण त्यांचं मार्गदर्शन घेणं जास्त गरजेचं आहे. पावसाळे अधिक पाहिलेले असतात, अनुभव अधिक आलेला असतो, त्यामुळे ते अनुभव गाठीशी धरून आणि नव्यांना नव्यांना काहीतरी नवं सुचत असतंय, नवे धुमारे फुटत असतात, नवे उपक्रम सुचत असतात, असं एकत्रित सांगड घालत आम्ही हे काम करतोय. आठ वर्ष ही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. मगाशी म्हटलं तसं पुन्हा एकदा आठ वरती अनेक शून्य लागावीत तोपर्यंत हे काम चालू राहावं, गोंदियापुरतं मर्यादित न राहता. आता गोंदिया तुम्ही काबीज केलेलाच आहे, तुमचाच झालेला आहे गोंदिया, पण महाराष्ट्रात अनेक अजून जिल्हे आहेत की जिथं तुमच्या सारख्या काम करणाऱ्या महिला आहेत, पण त्यांचं बळ वाढवणारं कुणी नाही आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही आता हे काम तुमच्या येणाऱ्या दुसऱ्या पिढीकडे देऊन शेजारचं गाव, शेजारचा जिल्हा काबीज करण्याचं काम जर तुम्ही केलं तर जसा इतर पॅटर्न तयार होतोय तसा गोंदिया पॅटर्न तयार करायला काही हरकत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला सर्वांना मनपूर्वक सदिच्छा. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. सावित्रीचा इतिहास माहीत नाही असं कोणीच नाही आहे. आपल्या सगळ्यांना शालेय जीवनामध्ये जेवढी मर्यादित सावित्री ज्योतिबा सांगितलाय तेवढा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मगाशी ममताताई म्हणाल्या तसं की समग्र वाङ्मय वाचायला पाहिजे. माझं स्वतःचं चळवळीत काम करत असल्यानं मत असं आहे की इतिहास सुद्धा नव्यानं समजून घ्यायला पाहिजे, नव्या परिस्थितीत समजून घ्यायला पाहिजे. खरा इतिहास लिहिलेल्या ओळीत नसतोच. खरा इतिहास लिहिलेल्या ज्या दोन ओळी आहेत त्याच्यामध्ये मधली रिकामी जागा असते, त्या ओळीत लपलेला असतो. तो इतिहास जर तुम्हाला समजला, तो इतिहास जर तुम्हाला गवसला तर मात्र तुमच्यातली सावित्री नक्कीच जागी होते. होणार म्हणजे होणारच. फक्त तो इतिहास ओळखता यायला पाहिजे, तो इतिहास वाचता यायला पाहिजे. सावित्रीनं दगडगोटे खाल्ले माझ्यासाठी एवढे दोन ओळीत लिहिलेलं असतंय, पण मध्ये लपलेलं काय आहे? पहिल्या दिवशी जेव्हा दगडगोटे मारले असतील तेव्हा सावित्रीला काय वाटलं असेल? तुमच्या माझ्यासारखी हाडामासाची होती, समाजासाठी चांगलं काम करायला निघालेली होती आणि तिला मात्र ज्या समाजासाठी ती काम करतीये त्या समाजानं दिलेलं काय होतं? दगडगोटे आणि शेणमारा. हे एकच दिवस चालला असेल काय?
बरं, महिनाभर चाललं असेल काय? किती दिवस चाललं माहीत नाही ना, पण तरी सुद्धा सावित्री कशी राहिली? कणखर राहिली, ठाम राहिली आणि काम करतच राहिली. सावित्री शिकायची, सावित्री वाचायची म्हणजे तरी काय, सावित्रीनं जे दिलंय ना आपल्याला ते आता या काळामध्ये, या वास्तव परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायचंय, अनुकरण करायचंय त्याचं, तसं ठाम राहायचंय. आजही कित्येक जणींना जेव्हा तुम्ही येत असाल या कार्यक्रमासाठी तेव्हा बऱ्याच गोष्टी ऐकून घ्यायला लागल्या असतील. घरातल्यांच्या पासून, दारातले तर ऐकवतच असतात, पण घरातले पण बऱ्याचदा ऐकवत असतात. ते ऐकून सुद्धा कानाडोळा करून इकडून ऐकून तिकडे पाठवलंय आणि तरी सुद्धा दणक्यात नटून सजून आणि खऱ्या अर्थानं सावित्रीच्या लेखीहून तुम्ही सगळ्याजणी आलाय. माझ्यासाठी ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे असं मला स्वतःला वाटतं. मला इतिहास सांगायचा नाही सावित्रीचा, खरं म्हणजे मला सावित्रीचा इतिहास सांगायला जरा जास्त आवडतं. माझ्या कार्यालयात सुद्धा इतर कोणाचा फोटो मी ठेवलेला नाहीये. अनेक समाज सुधारक आहेत. मला खरं म्हणजे जिजाऊ बंडखोर वाटते, म्हणजे पहिली बंडखोर स्त्री कोण असेल तर जिजाऊसारखी बंडखोर बाई कोणती नाहीये. समाजानं ठरवलेल्या चौकटी उधळून टाकायचं, म्हणजे ज्या ज्या चौकटी बाईसाठी ठरवलेल्या होत्या त्या सगळ्या चौकटी तोडून मोडून नष्ट करण्याचं धाडस कुणी दाखवलंय? जिजाऊनं दाखवलंय, रमाईनं दाखवलंय. मगाशी कोणतरी म्हणालं भीमरावाला बाबासाहेब करायचं असेल, जर रमाई नसती तर बाबासाहेब इतक्या लवकर झालेच असते का, अशी किमान शंका घ्यायला वावा. विचार करायला काय हरकत आहे? म्हणजे रमाईचं योगदान नाकारता कामा नये. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं बाई असतेच, तशी प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागं पुरुषही असतो. त्यामुळे केवळ स्त्रीचं कौतुक करावं म्हणून ती लाईन नाहीये. दोघं जण जेव्हा एकत्र हातात हात घालून काम करायचं ठरवतात तेव्हा मात्र अधिक चांगलं काम होतं. त्यामुळं या ज्या बंडखोर स्त्रिया आहेत तिघी जणी पण, ज्यांचं आपण इथं पूजन केलं त्या तिघी जणी पण प्रचंड बंडखोर आहेत. आणि जेव्हा पूजन करतोय ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, केवळ त्यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं नाही, तर त्यांनी जे काम केलंय, त्यांनी जे सांगितलंय, त्यांनी जे माझ्यापर्यंत पोचवलंय ते आता मला करायचं आहे. त्यामुळे बंडखोर व्हायचं आहे. बंडखोरी घरापासून करावी लागती, बाहेर तर करावीच लागती, पण घरापासून पण बंडखोरी करावी लागती. मग ती कपडे घालण्यापासून ते बाहेर जाण्यापर्यंत आणि नोकरी करण्यापर्यंत रोजच लढाई लढावी लागते. आणि ती रोज लढाई लढताना अधिकाधिक बळकट होत जाणं म्हणजे सावित्री शिकणं. ती लढाई लढताना माझ्याबरोबर मी स्वतः बळकट होणारच, पण माझ्याबरोबर माझं जे दुबळं कोणी नातेवाईक असेल, मैत्रीण असेल, त्या दुबळ्याला पण हाताला धरून त्याला पण माझ्याबरोबर नेणार आणि बंडखोरीची वाट त्यालाही चालायला भाग पाडणं म्हणजे जिजाऊ होणं आहे, म्हणजे रमाई होणं आहे. त्यामुळं केवळ प्रतिमेचं पूजन करूयात नको, प्रतिमेचं पूजन गरजेचं आहे. प्रतिमा पूजन केलं की जिंदाबाद म्हणणं बेंबीच्या दोठ्यापासून गरजेचंच आहे.
पण ते तेवढं मर्यादित राहता कामा नये. प्रतिमेचं पूजन आणि विचारांचं दफन असं मात्र होता कामा नये. प्रतिमा पूजूयात, पण महत्वाचं आहे ते त्यांचे विचार आजच्या घडीला, आजच्या या वास्तव परिस्थितीत लागू पडतायत, ते मी अंमलात आणतीये का, आणि ते अंमलात आणण्यासाठी मला काय करता येणं शक्य आहे असा विचार करणं आणि त्या अनुषंगानं मला सावित्री तुमच्यापर्यंत पोचवायची आहे. सावित्री आणि शिक्षण असं एकत्र समीकरण आहे. सावित्री आठवली की मग पहिली स्त्री शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका आठवतेच, पण सावित्रीमुळं आज मी उभी आहे. तुम्ही ऐकायला इथं आलेले आहेत, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, ही गोष्ट खरीच आहे. पण आज सावित्रीनं सगळ्यांना शिक्षण दिलंय. आज सगळ्या जणी शिक्षतात, म्हणजे सगळ्या जणी शिक्षण घेत आहेत. नोकरी करत नसल्या तरी सगळ्यांना शिक्षण घेण्याची संधी आहे. पण शिकलेल्या सगळ्या बायका सावित्रीनं ज्यासाठी शिक्षण तुम्हाला घ्यायला भाग पाडलं, म्हणजे नोकरी करायसाठी सावित्रीनं शिक्षण घ्या असं म्हटलेलं नाहीये. किंवा बाबासाहेबांचं एक प्रचंड आवडतं वाक्य जे माझं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सगळ्यांना पाठ आहे. यातलं शिका म्हणजे केवळ शाळेतलं कॉलेजचं उच्च शिक्षण घ्या एवढ्यापुरतं मर्यादित शिका नाही आहे ते. ते शिका म्हणजे समाजाला वाचायला शिका. समाजात आता नेमकं काय चाललंय, काय घडतंय, समाजातला जो नाही रे वर्ग आहे, ज्याच्याकडे काहीच नाही आहे, त्याचं काय चाललंय, समाजातल्या शेवटच्या बाईचं, शेवटच्या माणसाचं नेमकं काय चाललंय, भलं बुरं चाललंय का नाही, आणि जर बुरं चाललं असेल तर त्याचं भलं करण्यासाठी मी शिकली आहे म्हणून मला काय करता येणं शक्य आहे, असा विचार करणं म्हणजे खऱ्या अर्थानं काय आहे, शिक्षण घेणं. या शिक्षणाचा संबंध सावित्रीशी आहे. पण आजही तुम्ही बघत असाल, आज इथे बऱ्याच मोठ्या संख्येनं स्त्रिया उपस्थित आहेत. तुम्ही गेले कित्येक दिवस या सगळ्यासाठी राबताय, त्याचा हा परिणाम आहे. पण अनेक स्त्रिया तुम्ही बघितल्या असतील पुण्यासारख्या ठिकाणी एकत्र बसलेल्या असतात लाखोच्या संख्येनं, आणि कशाचं पठण करत असतात, अथर्व शीर्षाचं एका सुरात म्हणत असतात. म्हणजे माझ्या सावित्रीनं सांगितलं, अगं त्याच त्या परिघात कर्मकांडामध्ये राबू नकोस, त्याच कर्मकांडात तुला फिरवायचं काम या समाजानं यापूर्वी पण केलंय, हा परीघ मोड आणि बाहेर ये आणि मग समाजाला वाचायला शिक, अशा अर्थानं तिनं शिक्षण सांगितलंय. पण आम्ही मात्र शिक्षणाचा अर्थ काय घेतलाय, मला ज्या अर्थी वाचायला येतंय त्या अर्थी मी येड्यासारखं कुणीतरी सांगतंय म्हणून अथर्व शीर्ष काय करतीये, घोकंपट्टी करतीये, अर्थ काय माहीत असो नसो चाललेलं असते. या सगळ्याच्या विरोधात आम्ही बोलणार की नाही? या सगळ्याला खरं तर पर्याय देता येणं शक्य आहे का नाही? सावित्रीचा इतिहास मी म्हटलं नव्यानं मांडायला पाहिजे. आम्ही कधी असा प्रयत्न केलाय का? किमान आपण एखाद्या तासाचा, किमान दोन तासाचा असा प्रयोग करायला काय अर्थ आहे, म्हणजे हरकत आहे. सावित्रीचं जे छोटेखानी चरित्राचं पुस्तक आहे त्या पुस्तकाचंच पारायण आपण करायचं, काय बिघडेल केलं तर? मला असं वाटतंय सगळ्यांना जर सांगितलं आणि त्याचं पारायण केलं तर सावित्री खऱ्या अर्थानं समजायला मदत होईल. असा एखादा प्रयोग करून बघायला हरकत नाही, नवा एक उपक्रम म्हणून.
आम्ही आज बऱ्याच गोष्टींना, एकच मिनिट.